कर्नाटक राज्यातून तंबाखू, पान मसाला, गुटखा तस्करी करणारी टोळी जेरबंद. अठरा लाखांचा तंबाखू, पान मसाला, गुटखा साठा जप्त. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी कर्नाटकातून प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाला आणणाऱ्या सहा जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सतरा लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीची सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाला साठा जप्त केलाय. यामुळे तंबाखू, गुटखा, पान मसाला तस्करीचे कर्नाटक कनेक्शन उघड झालंय. मुख्तार मेहबूब मुजावर राहणार बिसूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून प्रतिबंधित सुगंधी तंबाखू व पान मसाल्याचा ब्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा साठा जप्त केलाय. याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपीस न्यायालयानं न्यायालयीन कोठडी दिली. मुजावर याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाला साठा हा कर्नाटकातून आणून सांगली जिल्ह्यात पानपट्टी चालकांना चढ्या दरानं किरकोळ विक्री करत असल्याचं निष्पन्न झालं. मुजावर याच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी तीन वेगवेगळी पथके तयार करून त्यांना गुन्ह्यातील इतर संशयितांचा शोध घेण्यासाठी कर्नाटकात पाठवले. पोलीस पथकानं पोलिसी सुगंधी तंबाखू वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील साखळी कर्नाटकातून शोधून काढली. सुगंधी तंबाखू निर्मिती करणारा मुख्य आरोपी सलीम गुरुसाब औटी राहणार शाहूनगर बेळगाव व सुगंधी तंबाखू सांगली जिल्ह्यात पाठवणारा सूत्रधार उमेश शंकर पाटील राहणार रेल्वे स्टेशन जवळ कुडची, तालुका अथणी यांना व सुगंधी तंबाखू सांगली जिल्ह्यात वितरण करणारे मुख्य वितरक नयूम दिलावर शेख राहणार गणेशनगर आटपाडी, भरतेश सिद्धाराम कुडचे राहणार नदीवेस मिरज, तालुका मिरज यांना ताब्यात घेतले. यातील आरोपी मुख्तार मेहबूब मुजावर याच्याकडून ब्याऐंशी हजार सहाशे रुपये, नयूम दिलावर शेख राहणार गणेशनगर आटपाडी याच्याकडून दहा लाख अठरा हजार पाचशे चव्वेचाळीस रुपये व भरतेश सिद्धाराम कुडचे राहणार नदीवेस मिरज याच्याकडून सहा लाख चौऱ्याण्णव हजार असा एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस किमतीची प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, गुटखा व पानमसाला साठा जप्त केलाय. यामुळे महाराष्ट्रात प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाला यासाठी विक्री व वितरण व्यवस्थेचे कर्नाटक महाराष्ट्र कनेक्शन उघड झाले. यातील तीन आरोपींना न्यायालयानं दिनांक अठरा पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस अधिक तपास करत आहेत.